डोळे बंद कर.
हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत सर्व? मजेत ना? तुमच्या सर्व इच्छा स्वामी महाराज पूर्ण करतील. सो आज आहे पंधरा ऑगस्ट. तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. सो आज आहे सुट्टी, तर सकाळीच मी बघा सकाळचं ना भात ही हे मी ब्लॉग स्टार्ट करते आहे संध्याकाळी चार का पाच वाजता. तो सकाळी मी भात लावलेला, तो भात थोडासा होता, त्याचेच मी आता काहीतरी चटपटीत एकदम मसालेदार बनवते आणि थोडा थोडा पाऊस पण पडतो आहे. सो मी भात भात एकदम सॉफ्ट स्मॅश करून घेतले, त्याच्यामध्ये थोडासा कांदा टाकले, कोथमीर पण मी आता काढले, त्याच्यामध्ये सर्व कोथमीर जी होती त्यातली थोडी कोथमीर खराब खराब झाली आणि जी होती ती मी बारीक चिरून घेते. आज सुट्टी होती तरी पण खूप खूप सारी कामं होती. ऑफिसच्या कामापासून सुट्टी आपल्याला मिळाली, पण घरकामापासून सुट्टी आपल्याला मिळाली नाही. आणि आज उपवास पण होते. सो जन्माष्टमी जन्माष्टमीचे पण उपवास होते आज, तर तो पण उपवास मी आज केला आहे. सो हे आहे प्रशांतला आणि बाबूला खाण्यासाठी. सो त्याच्यामध्ये मी कांदा टाकले, कोथिंबीर टाकले, हळद, लाल मसाला, किचन किंग मसाला, थोडासा मीठ टाकलं आहे, थोडासा चाट मसाला टाकला आहे, अजून थोडासा ना बेसन टाकलं आहे की ते बाइंडिंगसाठी प्रॉपर होऊन जाईल. नॉर्मली आपण कांदा बटाट्याची भजी खातोच, तर हे आता भाताचे भजी, भाताचे थालीपीठ पण होतात, ते मी नंतर तुम्हाला सांगेनच, पण या ब्लॉगमध्ये नाही, जेव्हा करेन तेव्हा मी तुम्हाला सांगेन. आता मी भजी बनवते. सो हे सर्व मिक्स करून जसं जसं पाणी पाहिजे तसं तसं पाणी टाका, पण एकदम कमी पाणी टाका. सो अशा प्रकारे बघा मी मस्त आता मिक्स करून घेतले. जसं जसं पाणी पाहिजे तसं तसं मी त्याच्यामध्ये पाणी टाकते. जास्त पाणी टाकलं की एकदम ते पातळ होऊन जाईल. जसं आपण कांद्याची भजी बनवतो ना त्याच्याप्रमाणेच हे भजी पण बनवायचे आहेत.
सो आता इथे बघा, एक एकाच ठिकाणी मी सर्व पसारा म्हणजे जे आपण कांदे कोथमीर जे सर्व सर्व मी क्लीन करून घेतले आणि जो कचरा आहे तो मी एकत्रच करून ठेवला होता आणि तो सर्व आता कचऱ्याच्या पिशवीत टाकते, जेणेकरून माझ्या ओठावर कधीच तुम्हाला कचरा येणार नाही. ते बघितलं ना की माझी चिडचिड होते आणि ना काम करायची इच्छा होत नाही, त्याच्यामुळे मी सर्व तिथल्या तिथे सर्व ना क्लीन करून घेते. बघा आता मी एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे, तोपर्यंत ते मिक्स पण करून होतं आहे. त्यामुळे आपण कांद्याची भजी कशी सोडतो तेलामध्ये तसंच आपल्याला कांद्याचे भजीप्रमाणे सोडायचे थोडे थोडे, जसं तुम्हाला आकार पाहिजे, शेप पाहिजे त्याच्याप्रमाणे तुम्ही त्याच्यामध्ये सोडू शकता. मी असंच नॉर्मली सोडत होते, त्याला गोल वगैरे काहीच करत नव्हती, नॉर्मली मी सोडत होती. तुम्ही पण त्याच्याप्रकार तशा प्रकारेच तुम्ही पण सोडू शकता. काहीतरी वेगळं, तेच कांदा बटाटा भजी खाऊन खाऊन पण कंटाळा येतो, तर काहीतरी वेगळं म्हणून मी असं भाताचे बन भजी बनवून ट्राय केलं आहे आणि खूप टेस्टी झालं होतं. आणि मी त्याच्यामध्ये ना मिरची नाही टाकली, लाल मसाला टाकला आहे. जर तुम्हाला लाल मसाला नाही टाकायचा असेल आणि सर्वच तुमच्याकडे सर्वच लहान कोणच नसेल, तुम्ही त्याच्यामध्ये मिरची टाकू शकता. सो हे भजी होत आहेत तोपर्यंत मी भाजीची तयारी करून घेते. भाजीला जो वाटण लागणार आहे त्याची तयारी मी करून घेते. त्यासाठी मी कांदा कापते, कांदा, टोमॅटो, मिरची, आलं, लसूण. मी मोस्टली ना वाटण करून नाही ठेवत फ्रीजमध्ये. आणि फ्रीजमध्ये जास्त वेळ पण मी कुठलंच सामान नाही ठेवत, कारण की ते आपल्या शरीराला हानिकारक असतं, म्हणजे चांगलं नसतं आपल्या शरीराला. त्याच्यामुळे मी अगोदर खूप सारं ना फ्रीजमध्ये भाज्या वगैरे आणून ठेवायची. मसाला पण ना एक एक आठवड्याचा करून ठेवायची. जे आपण वाटण घालतो ना भाजीमध्ये, कडधान्याच्या भाजीमध्ये, ते मी ना एक एक आठवडा करून ठेवायची, पण आता नाही करत. जेव्हापासून मला कळाले की फ्रीजमध्ये जास्त वस्तू पदार्थ नाही जे ठेवून खाल्ले चांगलं नसतं, तेव्हापासून मी मोस्टली जेव्हा भाजी करायची असते त्याच टायमाला मी मसाल्याचं वाटण करून घेते. त्या आणि फ्रेश फ्रेश वाटण करून लगेच पण होतं ते, जास्त वेळ लागत नाही. आणि तोपर्यंत माझे भजी पण झालेत आणि टेस्टी आहेत.
माझा उपवास आहे, सो मी नाही खाणार, त्याच्यामुळे भजी बनवून ठेवले मी.
आज मी खाऊ शकत नाही, त्याच्यामुळे आज माझा उपवास होता.
सो हे सकाळी भात केला होता, त्यांचे भजी बनवलेत. नॉर्मल आपले कांदे भजी, कांदा भजी कसं होतं तसंच ते भजी पण झाले.
तुम्ही पण नक्की ट्राय करा. जर भात राहिला असेल तर आपण तो नॉर्मली फ्राय करतो, नाहीतर मग असंच कुकरला लावून टाकतो. तर असं एक दिवशी असं ट्राय करा, खूप टेस्टी लागतं. आणि माझं वाटणाचे पण सर्व तर वाटण पण रेडी आहे, तर मिक्सरला लावायचं बाकी आहे थंड झाल्यावरती. आणि संध्याकाळी चहाबरोबर भजी पाहिजे होते प्रशांतला, त्याच्यामुळे मी आणि हां आम्ही ना दुधाची चहा पियत नाही, फक्त कोरी चहा पितो आणि थोडीशी, त्याच्यामुळे फटाफट कोरी चहा करून घेतली मी. आणि जो लायटर आणि जो आहे ना उभा म्हणजे स्ट्रेट असं, ते लायटर आहे, मी ऑनलाईन मागवलेलं. तुम्हाला पाहिजे, तुम्हाला ते लायटर आवडलं किंवा पाहिजे असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा.
काय बाबू, मी घेऊन येणार होती,
लाईटची गाडी ना?
आणि आज प्रशांत बाबूसाठी ना संध्याकाळी गाडी आणणार होते ऑफिसवरून आल्यावर.
मी घेऊन येणार होती.
त्याची एक्साइटमेंट एवढी असते की बघायचंच असतं की काय आहे.
बुक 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 बाबू, बुकवर बुकवर पाय देतोय तू.
तो खूप एक्साइट एक्साइट असतो कोणतीही गोष्ट नवीन जे आली आहे ते यूज करायला.
हा, ते बुक फोल्ड कर. हा, डोळे बंद कर.
लहान मुलं पण तशीच असतात.
अरे वा, हळू हळू. बाबा बाबा ओपन करतील, थांब. किती आणले असेल
त्या गाडीत तीन लागतात. जा जा.
काय आणू? वा, आवडली का? आवडली? Police police man.
आणि ना मी नंतर मग सर्व झाल्यावरती चहा वगैरे नाश्ता वगैरे करून झाली ना बाजारात गेली होती संध्याकाळच्या पूजेची तयारी करण्यासाठी, तयार जे लागणार होते ते वस्तू आणायला. त्याच्यातच ते मी एक मुकुट आणलं होतं कृष्णासाठी, खूप छान होतं. सो बाजारातून आल्यावरती, मार्केटमधून आल्यावरती हे कपाट मला सेट करायचं होतं, ज्यामुळे सर्व मी त्याच्यातले आतमधले सर्व सामान काढत होती आणि प्रॉपरली आता सेट करायचे. जे नको असलेल्या गोष्टी ना टाकून द्यायच्या आहेत, म्हणजे पाहिजे त्याच ठेवायच्या आहेत, कारण की नको असलेल्या गोष्टी पण त्यातच ठेवल्या आणि पाहिजे असलेल्या पण त्यातच ठेवल्या तर मग कळत नाही की कुठलं घालायचं कुठलं नाही घालायचं. आणि एवढा सर्व कपाट ओपन केल्या केल्या एवढं सर्व दिसतं की विचित्र दिसतं खूप. सर्व मी ते काढते आहे. याच्यामध्ये नको असलेल्या गोष्टी तर खूपच जास्त आल्या ज्या यूजच करत नाहीत. सर्व ते क्लीन वगैरे करून त्याच्यावर मी पेपर टाकते, पेपरावरती मग आता मी कपडे ठेवते घडी करून. आपली कामं कधीच संपत नाही, एक संपलं तर दुसरं चालूच होतं, दुसरं आपल्याला दिसत राहतं की बाबा हे करायचं आहे ते करायचं आहे, हे झालं की ते करूया, ते झालं की ते करूया. वेळ एकदम कमी पडून जातो आपल्यासाठी. सुट्टी असली की आपलं असंच असतं.
सर्व एकदम प्रॉपर घडी करून मी आता मी ते सेट करते. आता हे माझे ड्रेसेस आहेत, साड्या आहेत ज्या वरच्या कप्प्यामध्ये होत्या. आणि आता मी ते बघते की कुठले कुठले ड्रेस आहेत आणि कुठले कुठले ड्रेस नाही आहेत. हा मी एक sareecha dress, आईच्या sareecha dress शिवला होता आणि खूप छान त्यांनी शिवून दिलेला. आता पण मला होतोय तो, फक्त थोडासा टाईट होतोय. ह्याची घडी करण्याचं म्हणजे खूप टेन्शन असतं अशा ड्रेसची घडी करायला. प्रॉपर घडी होतच नाही, एकदम मोठी घडी होते त्यांची. सर्व हे घडी करी घडी करून मी आता वरती एकदम ठेवून देते. आता इथे पण ना ब्लाऊज एकीकडे, साड्या एकीकडे अशा मी ठेवल्या होत्या. तर आता मी ब्लाऊज, साड्या आणि पेटीकोट आणि हे जे पिशवीमध्ये आहेत ना ते ना एकदम वर्क केलेले ब्लाऊज आहे, त्याच्यामुळे ते मी पिशवीमध्ये ठेवले होते की त्याला तर काही खराब नको व्हायला ते ब्लाऊज. आता मी ना तुम्हाला साड्या एकदम प्रॉपर आणि एकदम म्हणजे काय बोलतात एकदम बारीक साड्यांची घडी कशी घालणार ते तुम्हाला एक ट्रिक दाखवते. मी पण यूट्यूबवरच बघितलं आहे. सो मी तुम्हाला आता दाखवते कशा एकदम झाड्या साड्या झाड्या नाही साड्या एकदम बारीक घडी करून ठेवायच्या. तोपर्यंत ना त्या साड्या साईडला करून ना खाली ना जो कप्पा आहे ना थर्डवाला, जो मी त्याच्यामध्ये सर्व ना पिशव्या वगैरे असतात, ज्या डीमार्टला वगैरे जायच्या पिशव्या असतात, गावी जायच्या गावी जायच्या टायमाला ज्या पिशव्या लागतात ते सर्व मी त्या कप्प्यामध्ये ठेवले आहे. त्याच्या वरच्या कप्प्यामध्ये प्रशांतचे कपडे असतात आणि त्याच्या एकदम टॉप लेवलमध्ये माझे ड्रेस, साड्या वगैरे असतात. आणि रा लेफ्ट साईडला जिथे आहे ना ते बाबूंचे कपडे असतात आणि जे नेहमी यूज केलेले कपडे जे असतात ते तिथे मी ठेवते. आणि आता बघा मी अशा साड्यांची घडी करून दाखवते की एकदम कमी जाग्यामध्ये आपण खूप साऱ्या साड्या कशा ठेवू शकतो. बघा अशा प्रकारे. सो एका ब्लाऊज ब्लाऊजमध्ये पण ह्या साड्या आपण ठेवू शकतो, कारण की साड्या असल्या ते खूप जागा वेस्ट पण होते आणि ते खूप छान पण दिसत नाही. नाहीतर मग आपल्याला त्या कवरमध्ये जे साड्यांचे कवर भेटतात त्याच्यामध्ये ठेवावं लागतं. सो अशा असं आणि वेगळं आणि वेगवेगळं ठेवावं लागतं, कारण की ब्लाऊज एकीकडे, साड्या एकीकडे, मग साडी काढली तर ब्लाऊज शोधायला वेळ लागतो. त्याच्यामुळे मग अशी ट्रिक वापरून जर आपण ठेवली तर मग सर्व एकत्रच होऊन जातं. आणि आपली ही सेकंड जी ट्रिक आहे ती आपले जे खण असतात ना त्याच्याप्रमाणे या साडीची घडी करायची आहे. मी तुम्हाला दाखवते. हा कलर तर एकूण एका बाईकडे म्हणजे एकूण एका स्त्रीकडे असतोच असतो. या साडीशिवाय तुमचं कपाटमध्ये साडी कलेक्शन पूर्ण होणारच नाही असं तरी मला वाटतं.
जर जसं आपल्याकडे खण असतात ना त्याच्याप्रमाणेच ह्याची घडी करायची आहे. बघा अशा प्रकारे ट्रायंगल ट्रायंगल करत घडी आणायची आणि जे शेवटचा भाग असतो ना तो ट्रायंगलमध्ये आतमध्ये घुसवायचा आहे, जेणेकरून ते निघणार नाही घडी. असं तुम्ही साड्यांची अशा घड्या करून बघा, नक्की तुमच्याकडे स्पेस पण राहील आणि अजून त्या ठिकाणी अजून सामान ठेवता येईल. आता हे सर्व झाल्यावरती मला संध्या रात्रीच्या पूजेची तयारी करून ठेवायची आहे, जेणेकरून नंतर मग घाईघाई होणार नाही. हा जो ब्लाऊज मी टाकला तो माझा कॉलेजच्या कॉलेज म्हणजे जवळजवळ लास्ट इयरच्या टायमाचा ब्लाऊज आहे तो. आणि मी एकच ब्लाऊज शिवून ठेवला होता की तो सर्व साडीवरती होऊन जाईल. तो अजूनपर्यंत ब्लाऊज तशाच्या तसाच आहे आणि मला आता होतो पण मी मी आज रात्रीच्या पूजेमध्ये तोच ब्लाऊज घाल ब्लाऊज घालणार आहे. सो अशा प्रकारे बघा ही पण घडी एकदम परफेक्ट, जसं आपला बॉक्स कसा असतो त्याच्याप्रमाणे ही परफेक्ट एकदम घडी झाली आहे. बाजूला एक बुक आहे त्याच्याप्रमाणेच ती घडी पण दिसते, तुम्ही बघू शकता. ही ट्रिक वापरून तुम्ही नक्की साड्यांच्या तुम्हाला एक सांगू का, आज मी कपाट आवरायला का घेतलं आहे, कारण की ना आज उपवास होता आणि बाहेर ना हॉलमध्ये अक्षित आणि प्रशांत दोघेही जेवत होते आणि त्यांच्याकडे बघून ना मला पण भूक लागायला सुरुवात झाली होती की त्यांच्याकडे दुर्लक्ष करून मी कपाट आवरायला घेतलं, जेणेकरून मला पण भूक लागणार नाही आणि मी त्या मोमेंटला एकदम बिझी राहीन, त्यांच्याकडे लक्ष लागणार नाही. बघा अशा प्रकारे माझ्या साड्यांच्या ट्रिक वापरून साड्यांच्या घड्या पण झाल्या आहेत. तुम्ही पण नक्की ट्रिक वापरा आणि मला कमेंटमध्ये सांगा की छोट्याशा छोट्याशा जागेमध्ये खूप साऱ्या आपण साड्या ठेवू शकतो. सो ह्या सर्व कपाट आवरेपर्यंत अक्षित आणि प्रशांतचं पण जेवण झालं होतं आणि माझं पण दुर्लक्ष झालं त्यांच्या जेवणाकडे. आणि तुम्हाला असं असं तुमच्यासोबत होतं का की उपवास असेल त्या दिवशी तुम्ही डबल खाता, नॉर्मल डेजला खात नाही, त्या त्या दिवशी उपवासाच्या दिवशी खूप आपल्याला बिझी बिझी पण राहतो, बिझी ठेवावं जेणेकरून आपल्याकडे आपल्या जेवणाकडे आपलं लक्ष लागणार नाही. आणि माझं तुमच्याशी बोलता बोलता कपाट पण आवरून झालं आहे. सो ह्या नोटवर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, जन्माष्टमीच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा, स्वतःची काळजी घ्या आणि मेन म्हणजे हसत राहा. जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. श्री स्वामी.